वेफल्सचा एक वेगळा अनुभव घ्या Rowdy Momos कॅफेमध्ये. इथे आहे भन्नाट व्हरायटी. इथे आहे triple chocolate waffle, white chocolate waffle आणि सगळ्यात फेवरेट डार्क चॉकलेट वेफल. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे मिळेल वेगळं असं Boba Tea. ट्राय करायचं आहे? मी सांगते कसं आहे. हम्म. त्याच्यात आहे बबल्स, मॅजिक बबल्स. छोट्या दोस्तांना तर खूप आवडणार हा. लहान काय मोठे काय, सगळेच एन्जॉय करू शकतात इकडे वफल्सची मेजवानी. तुम्हाला सुद्धा Boba Tea आणि वॉफल्सची व्हरायटी ट्राय करायची असेल तर नक्की एकदा व्हिजिट द्या Rowdy Momos कॅफेला, जे आहे भारती विद्यापीठच्या बॅक साईडला, कात्रज धनकवडी येथे.